राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
हायकल कंपनीच्या विरोधात तळोजा येथे गेटवरतीच स्थानिक भूमिपुत्र शेतकऱ्यांनी आपल्या न्याय हक्कासाठी माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या मार्गदर्शनात बेमुदत उपोषण 17 मार्चपासून चालू केले असून इतर स्थानिक शेतकऱ्यांनीही ह्या उपोषणाला विरोध दर्शवल्याचे पाहावयास मिळत असून स्थानिक शेतकऱ्यांमध्ये दोन गट दिसत आहेत. उपोषणकर्त्यांनी शेतकऱ्यांची विजय यात्रा नाहीतर अंत्ययात्रा अशा प्रकारचे फलक लावून हायकल कंपनी प्रशासनाला धारेवर धरत छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन करत बेमुदत उपोषणाला सुरुवात केली. प्रथम दिनी उपोषण करणारे भूमिपुत्र शेतकरी व उपोषणाला विरोध करणारे शेतकरी भूमिपुत्रांशी व हायकल कंपनी प्रशासनाशी आमदार बाळाराम पाटील यांनी चर्चा करत तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, परंतु पहिल्याच दिवशी चर्चेतून तोडगा निघाला नसून स्थानिकांमध्ये वाद होणार नाही अशा प्रकारचा आशावाद व्यक्त करत पुन्हा चर्चा करू, त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार असल्याचे बाळाराम पाटील यांनी मत व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, तळोजा.
आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं हायकल कंपनीच्या व्यवस्थापनाच्या विरोधात उपोषण करण्याचा निर्धार या ठिकाणी केलेला आहे. खरं तर गेले अनेक दिवसापासून सातत्यानं व्यवस्थापनाच्या बरोबर बैठका घेतल्यानंतर भूमिपुत्रांना त्यांचा न्याय हक्क मिळावा, या ठिकाणी उपलब्ध होणारे रोजगार असतील, या ठिकाणी असणारे छोटे मोठे धंदे असतील, त्याचा लाभ इथल्या स्थानिक शेतकऱ्यांना मिळावा ह्या दृष्टिकोनातनं अनेक प्रयत्न केले गेले. त्या संदर्भात पोलीस स्टेशनलाही काही बैठका या ठिकाणी घेतल्या गेल्या, व्यवस्थापनाच्या बरोबरही बैठका घेतल्या गेल्या. आमदार प्रशांत ठाकूर असतील, आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, यांनी या ठिकाणी याच्यातनं शेतकऱ्यांना काही लाभ मिळावा म्हणून काही प्रयत्न केले गेलेले आहेत. परंतु तरीही व्यवस्थापनाची जी काही भूमिका आहे ती भूमिका भूमिपुत्रांच्या सोबत नसल्या कारणानं आज नाविलाजास्तव त्यांना अमरण उपोषणाची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आज शेतकरी कामगार पक्षाचे माझे सारे सहकारी आणि आम्ही मंडळी या भूमिपुत्रांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहोत. त्यांनी जे जे काही निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत त्याच्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष म्हणून आम्ही सातत्यानं त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत आणि जोपर्यंत या भूमिपुत्रांना व्यवस्थापनाच्या वतीने न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण सतत चालू ठेवलं जाईल. कारण मागे ओन्स कॉर्निंगच्या बाबतीतही आम्हाला ही भूमिका घ्यावी लागली होती आणि त्याच्यानंतरच व्यवस्थापनाला खरी जाग आली. आज या ठिकाणी व्यवस्थापनाने त्यांची जी मुजोरी दाखवलेली आहे त्याच्यावर कुठं पायबंद बसण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आम्ही मंडळींनी केलेला आहे.
सर्व हायकल कंपनीच्या विरोधात आंदोलन करण्याचं एकमेव कारण म्हणजे या ठिकाणी स्थानिक प्रकल्पग्रस्त जे शेतकरी आहेत त्यांना या कंपनीमध्ये कामगारामध्ये रोजगारामध्ये समाविष्ट करून घेतले जात नाही, त्यामुळे हा खरं तर आमरण उपोषण आहे. कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममध्ये जे परप्रांतीय लोक कामं करतात ते कॉन्ट्रॅक्ट स्थानिकांना भेटावे, यांच्या ज्यांच्या जमिनी गेल्या त्यांना ते भेटावं, हीच मागणी आहे. आमरण उपोषणाला बसणार आहेत. पर शेतकऱ्यांची या ठिकाणी ठाई मागणी आहे की जोपर्यंत आम्हाला काम मिळत नाही, एकतर काम एकतर आमची बोलतात तिरडी, तर हा म्हणजे जीवामरणाचा हा आता आंदोलन आहे. जर पण याच्यामधनं कोणाला जर दुखापत झाली तर सर्व प्रशासन त्याची जिम्मेदारी असेल, कारण आम्ही 1.5 वर्षापासून हे शेतकरी कंपनीबरोबर पत्रव्यवहार करतायत आणि कंपनी प्रशासन मात्र याला गांभीर्याने घेत नाहीये. खरं तर आम्ही कंपनीचा पत्रव्यवहार केल्यानंतर कंपनी प्रशासनाने आम्हाला एकदा मीटिंग दिली, परंतु कंपनी प्रशासन फक्त स्क्रॅपचा विषय सोडला तर बाकी कुठल्याही विषयामध्ये बोलायला तयार नाही. त्याच्यानंतर तलोजा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण सर त्यांच्याबरोबर आमची मीटिंग झाली, त्यामध्ये पण कोणत्याही प्रकारचा तोडगा निघाला नाही. मग आम्हाला आमचं आता एकच उद्दिष्ट आहे की कंपनीने प्रशासनाने शेतकऱ्यांबरोबर येऊन बसावं, आमच्या काय मागण्या आहेत त्या ऐकाव्या आणि तेवढ्या जेवढ्या जास्ती शक्य होतील तेवढ्या त्याही पूर्ण कराव्या, ही आमची अपेक्षा आहे. प्रदूषण हा आमच्या गावाला भरपूर आहे, म्हणजे पूर्ण गावामध्ये या कंपनीच्या प्रदूषणाला लोक कंटाळलेले आहेत, परंतु स्थानिकांना या ठिकाणी रोजगार मिळेल, नोकरी मिळेल, काही लोक काम करतात त्याच्या विषय पकडून या लोक गप्प होते. पण आज जर कंपनीच्या विरोधात आपल्या न्याय हक्कासाठी लोकांना आमरण उपोषण करावं लागत असेल तर आम्ही या कंपनीच्या जेवढ्या काही चुक्या आहेत त्यांची हिस्ट्रीच काढण्याचं आम्ही काम करू आणि त्या ज्या ज्या चुक्या असतील त्याच्या बाबत आम्ही प्रशासनाशी पाठपुरावा करून नक्कीच कंपनीला त्यांची जागा दाखवण्याचं काम करू.
मी विनायक दामोदर पाटील, हायकल कंपनीवरती आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. अशासाठी की आम्हाला तिथे चालणाऱ्या कंत्राटी कामामध्ये कंपनीने समाविष्ट करण्यात यावे अशी आमची इच्छा आहे सर्व शेतकऱ्यांची. कारण आम्हाला आता उदरनिर्वाहाचं साधन राहिलेलं नाही. आमच्या सर्व जमिनी हायकल कंपनीमध्ये गेलेल्या असल्या कारणाने आमच्याकडे कोणताही पर्याय नाही. या कारणाने आम्ही उपोषण करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या मागे पण कारण आहे, कारण की आम्ही कंपनी सतत 1.5 वर्ष मीटिंग करून किंवा पत्रव्यवहार करून मागण्याची पूर्णता करण्याचा प्रयत्न केला, पण कंपनी कोणत्या प्रकारचा सहकार्य केलं नसल्याने शेवटी आमच्यावर नाईलाजाने उपोषणाची वेळ आलेली आहे. त्यामध्ये माझे मित्र अजय पदू म्हात्रे, बालाराम मंगळ्या पाटील, महेश चाऊ पावशे, अशोक चंदर पाटील हे सहकारी उपोषणाला बसणार आहेत. आजपासून आम्ही सर्व उपोषणाला बसणार आहोत.
याच्यामध्ये जी दुसरी पार्टी आहे त्यांच्यासोबतही बसलो. कंपनीचे जे मॅनेजर्स आहेत विशाल पाटील आणि बेलेकर यांच्यासोबतही बसलो. बऱ्याच पर्याय चर्चा केल्यानंतर ही निष्कर्षाप्रत काही आज आम्ही येऊ शकलो नाही. निश्चितपणानं चर्चेत काही पावलं आमची पुढे पडलीत, पण मनाजोगता पर्याय काही निघत नाही. त्यामुळे आजचं हे उपोषण कंटिन्यू करण्याचा निर्णय या मंडळींनी घेतला आहे. उद्या मी पुन्हा या विषयामध्ये लवकरच येऊन प्रयत्न करणार आहे. अपेक्षा आहे की उद्या त्याच्यात मार्ग निघेल. वादापेक्षा हा व्यवसाय हायकल कंपनीनं दिल्यानंतर एकत्र शेतकऱ्यांनी काही मंडळींना तो चालावा म्हणून दिलेला होता, पण नंतर ह्यांचा आणि त्यांचा आपापसामध्ये पटत नाही आणि आता ह्या मंडळींना स्वतंत्र व्यवसाय पाहिजे, ती मंडळी तर ऑलरेडी व्यवसाय करतायत अशी परिस्थिती आहे. कंपनीशी त्या संदर्भात आज चर्चा झाली बऱ्यापैकी, उद्या पुन्हा त्या विषयावर चर्चा करणार. ही मंडळी आपला हक्क मिळवण्यासाठी या ठिकाणी सनदशीर मार्गाने उपोषणाला बसलेली आहेत. त्यांच्या हातात धंदा आहे, त्यांना कुठेतरी अनसिक्युअर्ड आहे की आपला व्यवसाय जाईल आणि तिकडे जाईल, त्याच्यामुळे ते त्यांच्या धंद्याचं रक्षण करण्याच्या दृष्टीनं निषेधाला जमलेले आहेत. खरं जमायचं कारण नव्हतं पण जमलेले आहेत. याच्यातून कुठं काय व्हायचं कारण नाही. हे ध्यानात दोघांना समोर घेऊन आम्ही बसलो होतो, पण मार्ग काही निघालेला नाही. कंपनी व्यवस्थापनाशी आम्ही ट्राय पार्टी बोलतोय, मार्ग निघेल, कुठं काय व्हायचं कारण नाही आणि होऊ नये असाच आमचा प्रयत्न राहील.
पहिल्या दिवशी तोडगा निघालेला नाही, परंतु शेतकऱ्यांची विजय यात्रा नाही तर अंत्ययात्रा हे आजचा उपोषणाचा हत्यार त्यांनी उपसलेलं आहे. कशा प्रकारे भविष्यात या आंदोलनात तोडगा निघेल आणि भूमिपुत्रांमध्ये वाद न होता याच्यात मार्ग निघेल, आपण कशा प्रकारची पुढे वाटचाल करा?
नाही, ह्याच्यात जो विषय आहे तो दोनही ठिकाणी भूमिपुत्र आहेत. फक्त भूमिपुत्र म्हणून काम मिळालेलं आज ज्यांच्या हातात आहे ती मंडळी, दुसरे जे शेतकरी आहेत, 7 कुटुंब आहेत, त्यांना त्यांचा न्याय्य हक्का देत नाही असं यांचं म्हणणं आहे. पण त्यांचं म्हणणं आम्ही धंदा डेव्हलप केलेला आहे वगैरे. या दोन्ही बाजूला थोडं थोडं सत्य, काही ठिकाणी थोडंसं जास्तीचं सत्य आहे, पण ह्याच्यात मार्ग काढण्याचाच प्रयत्न आमचा असणार आहे. आणि मार्ग.